नमस्कार शेतकरी बांधवांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आज जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाने एक अत्यंत महत्त्वाची योजना गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अपघात झाल्यास सरकारकडून किती आर्थिक मदत दिली जाते, बघूया संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, योजना काय आहे? शेतकाम करत असताना अपघात होणे ही दुर्दैवी बाब आहे. अशा वेळी शेतकरी कुटुंबावर मोठे आर्थिक संकट येते. हे संकट कमी करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजना देखील सुरू केली आहे. मित्रांनो, योजनेचे फायदे बघूया. या योजनेचे महत्त्वाचे फायदे पाहूया. शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत मिळणे आणि अर्ज प्रक्रिया 100% देखील ऑनलाईन आहे. ऑफलाईन अर्ज प्रक्रिया पूर्णपणे बंद देखील आहे. MahaDBT पोर्टलवरून सोप्या स्टेपमध्ये अर्ज देखील करता येतो. मदतीचे स्वरूप म्हणजे अपघाती मृत्यू झाल्यास 2 लाख रुपयाची मदत मिळणार आणि कायमस्वरूपी अपंगत्व झाल्यास त्यांना पण 2 लाख रुपयाची मदत मिळणार. आकडेवारी 2025 ते 2026 साठी तरतूद 220 कोटी. मित्रांनो, आतापर्यंत 43,591 शेतकऱ्यांना 488.19 कोटी देखील मदत जमा केली आहे. हा आकडेचा या योजनेचे स्पष्ट सांगतात. मित्रांनो, अर्ज कसं कराल? अर्ज करण्यासाठी MahaDBT पोर्टलवर लॉग इन करा. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात योजना निवडा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि अर्ज सबमिट करा. शेतकरी बांधवांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच योजनासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.